महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाने महाराष्ट्रातल्याच नव्हे तर जगभरातल्या प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या कार्यक्रमाचे अनेक चाहते आहेत आणि यांमध्ये अनेक दिग्गज नामवंतांचाही समावेश आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा आता कॉमेडीची हॅटट्रीक घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या पर्वामध्ये आपल्याला नक्कीच नवीन काहीतरी पाहायला मिळेल. तब्बल सहा वर्षांहून जास्त काळ महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम प्रेक्षकांचे मनोरंजन करतो आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचे आजवर आठशे पेक्षा अधिक भाग प्रसारित झाले आहेत. दोन डिसेंबरपासून महाराष्ट्राची हास्यजत्रा कॉमेडीची हॅटट्रीक हे नवे पर्व sony matrathi वाहिनीवर सुरू होणार आहे. या पर्वाचे वैशिष्ट्य काय असेल याबद्दल महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचे निर्माते आणि दिग्दर्शक सचिन गोस्वामी म्हणाले, प्रेक्षकांनी यापूर्वी प्रहसनांच्या अनेक मालिका पाहिल्या. यातून अनेक पात्रे लोकप्रिय झाली, पण ती पात्रे फक्त त्या त्या मालिकेमध्ये पाहिली. या नव्या पर्वामध्ये वेगवेगळ्या मालिकांमधील पात्रे एकमेकांच्या मालिकांमध्ये जाऊन धम्माल करताना प्रेक्षकांना पाहायला मिळतील. या पर्वात हा नवा प्रयोग आपल्याला पाहता येईल. यातून नक्कीच मोठा हास्यकल्लोळ निर्माण होईल आणि तो प्रेक्षकांना नक्कीच आवडेल अशी मला खात्री आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचे निर्माते आणि लेखक सचिन मोटे म्हणाले, यंदाच्या पर्वात प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकेमध्ये काही नवनवीन पात्रे पाहायला मिळतील. महाराष्ट्राची हास्यजत्रा या कार्यक्रमाचे लेखक पुन्हा एकदा सज्ज झाले आहेत आणि आधीच्या विषयांमध्ये नवीन पात्रांचा आणि गोष्टींचा समावेश करून ते सादर करण्यात येणार आहे. कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.